नमस्कार, मी हिमांगी सुरेश नांदे. श्रीधर स्वामी विरचित श्री शिवलीलामृत या ओवीबद्ध प्रासादिक ग्रंथाचे श्री शिवलीलामृत कथा हे गद्य रूपांतर भाविकांसाठी, विशेषतः शिवभक्तांसाठी पठण करताना मला अत्यंत आनंद होतो आहे. श्रीधर स्वामी हे मराठी भाविकांचे आवडते आख्यान कवी आहेत. श्रीधरांची ग्रंथसंपदा खूप मोठी आहे. त्यात हरिविजय, रामविजय, वेदांत सूर्य, पांडव प्रताप, जैमिनी अश्वमेध व श्री शिवलीलामृत हे 6 ग्रंथ विशेष प्रसिद्ध आहेत. श्रीधरांनी आपल्या ग्रंथद्वारा महाराष्ट्र समाजात प्रबोधनाचे, नीतिशिक्षणाचे, परमार्थाचे फार मोठे कार्य केले आहे. त्यांनी 18 पगड समाजातील अबालवृद्धांना परमार्थाचा, आत्मोद्धाराचा, मनशांतीचा मार्ग दाखविला. श्रीधरांचा श्री शिवलीलामृत हा ग्रंथ शिवभक्तांचा अत्यंत आवडता ग्रंथ आहे. अगदी ग्रामीण भागातील लोकसुद्धा या ग्रंथाची परमश्रद्धेने पारायणे करीत असतात. श्रीधरांनी हा ग्रंथ शके 1640 मध्ये फाल्गुनी पौर्णिमेला ब्रह्मकमंडलूच्या तीरी द्वादशमती नावाच्या गावात म्हणजेच बारामतीत लिहिला. या ग्रंथातील बहुतेक कथा स्कंदपुराण, शिवपुराण इत्यादी पुराणातून घेतलेल्या आहेत. त्या सर्व कथा शिवमहात्म्य सांगणाऱ्या आहेत. श्री शिवलीलामृताचे एकूण अध्याय 15 असून ओवी संख्या 2453 इतकी आहे. तरी सर्व शिवभक्तांनी परमश्रद्धेने याचे पारायण करावे. मी जे हे व्हिडिओज टाकत आहे या व्हिडिओबद्दलचे आपले मत मला आपण कळवल्यास मला नक्कीच खूप आनंद होईल. तर सर्वप्रथम मी श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण विधी आपणास सांगणार आहे. परमेश्वर आराधनेचे जे अनेक प्रकार आहेत त्यात सदग्रंथाचे पोथीचे पारायण हा एक सर्वसामान्य प्रकार आहे. पारायण याचा अर्थ एखाद्या पवित्र ग्रंथाचे क्रमशः संपूर्ण वाचन किंवा अध्ययन. रामायण, भागवत पुराण, ज्ञानेश्वरी, गुरुचरित्र, गजानन महाराजांची पोथी इत्यादी अनेक प्रासादिक ग्रंथांचे पारायण करण्याची पद्धत आहे. अनेक शिवभक्त श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करतात. पारायण किती दिवसात करावे? कित्येक जण एका दिवसात किंवा 3 दिवसात पारायण करतात. सोय म्हणून ते ठीक असले तरी ते शास्त्रसंमत नाही. कोणतेही पारायण हे 7 दिवसात करावयाचे असते. परीक्षित राजाला शुकदेवानी 7 दिवस भागवत पुराण सांगितले, त्यामुळे परीक्षित राजा उद्धरून गेला. तेव्हापासून सप्ताह पारायण पद्धती रूढ झाली. काही विशिष्ट हेतू मनात धरून पारायण करायचे असेल तर ते 7 दिवसांचे सप्ताह पारायणच करावे. हे पारायण केव्हा करावे, कसे करावे, पारायण काळातील आचार नियम कोणते हेही माहीत असावे. दिनशुद्धी पाहून कोणत्याही दिवशी पारायण सुरू करण्यास हरकत नाही. कित्येक साधक त्रिपुरारी पौर्णिमा, दत्त जयंती, महाशिवरात्री या दिवशी पारायण संपेल अशा बेताने पारायण सुरू करतात. ते बरोबरच आहे. तथापि इतर वेळी सोमवार हा शेवटचा दिवस येईल अशा बेताने पारायण सुरू करावे किंवा सोमवारी प्रारंभ करून रविवारी समाप्ती करावी. श्री शिवलीलामृतात एकूण 15 अध्याय असले तरी पहिले 14 अध्याय हेच खरे शिवलीलामृत म्हणून दर दिनी 2 अध्याय या क्रमाने पारायण करावे. शेवटच्या दिवशी 15वा अध्याय वाचावा. पारायण आपल्या राहत्या घरी, घरातच, देवघरात किंवा जेथे आपले देव ठेवलेले असतील तेथेच देवाकडे तोंड करून पारायण करावे. घरात केलेल्या पारायणाचा घरातील वातावरणावर, घरातील व्यक्तीवर, वास्तूवर इष्ट परिणाम होतो. म्हणून घरातच पवित्र स्थानी पारायण करावे. प्रारंभी गणेशादी देवांना वंदन करून आपल्या देवांची पूजा करावी. नंतर संकल्प करावा. संकल्प म्हणजे आपण कोणत्या हेतूने किती दिवसात कोणत्या ग्रंथाचे पारायण करणार याचे निवेदन करावे. मूळ संकल्प बराच मोठा व संस्कृत भाषेत आहे. मराठीत तो थोडक्यात असा: मी आज अमुक महिन्यातील अमुक पक्षातील अमुक तिथीला अमुक वारी अमुक गोष्टीच्या प्राप्तीसाठी मला आणि माझ्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य लाभावे म्हणून भगवान श्री शंकराच्या प्रीतीसाठी श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पद्य किंवा गद्य 7 दिवसाचे पारायण करीत आहे. ते भगवान शंकरांनी पूर्ण करून घ्यावे असा संकल्प केल्यानंतर ग्रंथाची पंचोपचार पूजा म्हणजे गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य अशी पूजा करावी. पूजा करताना शिवलिंगाला, फोटोला व ग्रंथाला बिल्वदल आवर्जून व्हावे. संकल्प रोज करावयाचा नाही. रोज पोथी वाचन झाल्यावर पोथीला फुले वाहून आरती करावी. तर पारायणासंबंधीचे काही नियमही आहेत. पहिला नियम आहे, ग्रंथ वाचन करताना धूतवस्त्र नेसावे. स्त्रियासुद्धा पारायण करू शकतात. त्यांनी पावित्र्याचे नियम पाळावेत. रोज धुतलेले सुती वस्त्र नेसावे. वाचन हळू आवाजात करावे, मनातल्या मनात वाचू नये. वाचन पूर्ण होईपर्यंत कोणाशीही बोलू नये किंवा इकडे तिकडे पाहू नये. पुढचा नियम आहे, पारायण चालू असताना देवापुढे दिवा तेवत ठेवावा. तसेच पारायण काळात शक्यतो एक भुक्त असावे. सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मद्य, मांस यांना स्पर्शही करू नये. रोज रात्री शिवस्तोत्र मोठ्यांदा म्हणावीत. शंकरांची आरती करावी. मात्र सतत शिवस्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी शिवमंत्राचा एक माळ जप करावा. नेहमी शुभचिंतनच करावे. कामक्रोधाच्या आहारी जाऊ नये.
पुढचा नियम आहे, समाप्तीच्या दिवशी महानैवेद्य करावा. त्यात शक्य तर पुरणपोळी व दहीभात असावा. पोथी वाचन सकाळीच दुपारचे 12 वाजण्यापूर्वी करावे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की परमेश्वर फक्त भावभक्तीचा भुकेला आहे. साधकाची दृढ श्रद्धा, अनन्य भक्ती हीच महत्त्वाची. आणि पारायणानंतर एक नवी पोथी शिवभक्ताला दान द्यावी. श्री शिवलीलामृत हा ग्रंथ म्हणजे एक महामंत्रच आहे. हा संपूर्ण ग्रंथ अत्यंत प्रासादिक व साधकाच्या इष्टकामना पूर्ण करणारा आहे. त्याचे नित्यनेमाने थोडे तरी वाचन करावे. तसेच इतर प्रासादिक ग्रंथाप्रमाणे श्री शिवलीलामृत ग्रंथाच्याही काही फलप्राप्ती आहेत. त्या फलप्राप्ती मी अध्याय सुरू असताना किंवा अध्याय संपताना त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तरी सर्व शिवभक्तांनी या श्री शिवलीलामृत अध्यायाचे परमश्रद्धेने पठण श्रवण करावे. omnamhshivay. धन्यवाद.